नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. वनरक्षक सरळ सेवा भरतीसाठी उपोषणात बसलेल्या उमेदवारांना न्याय द्या, एकलव्य संघटनेचे वन विभागाला निवेदन. वनरक्षक सरळ सेवा भरती संदर्भात धुळे जिल्ह्यातील विद्यार्थी हे आपल्या मागण्या मंजूर कराव्यात यासाठी धुळे शहरातील क्युमाइन क्लबसमोर आठ दिवसापासून उपोषणास बसलेले आहेत. दरम्यान वन विभागाने आजपर्यंत त्यांच्या उपोषणाची दखल घेतली नाही. ही बाब अत्यंत गंभीर असून शासनाने तत्काळ विद्यार्थ्यांच्या उपोषणाची दखल घेऊन त्यांचे प्रश्न निकाली काढावे अशी मागणी एकलव्य संघटनेने केलेली असून त्या संदर्भात आज प्रादेशिक निवड समिती तथा वनरक्षक प्रादेशिक धुळे यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी धुळे जिल्हा एकलव्य संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकलव्य संघ एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून यांच्याकडून अ, वन विभाग या कार्यालयास एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदनाचं कारण असं होतं की गेल्या आठ दिवसापासून आमच्या आदिवासी समाजाचे काही विद्यार्थी त्यांनी परीक्षा दिली आहे, त्यांची परीक्षेमध्ये पास झालेत, निवड झाले, फक्त त्यांना ऑर्डर भेटत नाही त्यां आणि ते ऑर्डर भेटण्यासाठी ते आठ दिवसापासून अ, उपोषण करताय, पण त्यांची उपोषणाची कोणीच प्रशासन दखल घेत नाही. त्या उपोषणासंदर्भात आज आम्ही इथं वन विभागाला भेट दिली, संबंधित अधिकाऱ्यांची चर्चा केली आणि त्यांना आम्ही स्पष्ट शब्दात सांगितलं की तुम्ही जे आमच्या आदिवासी समाजावर जे अन्याय करताय, विद्यार्थ्यांवर जे अन्याय करताय, तुम्ही दोन दिवसात तात्काळ निर्णय घ्या, अन्यथा आम्ही एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने या वन विभाग कार्यालयाच्या समोर बिराड आंदोलन करणार करणार आहोत, याची आम्ही त्यांना आता कल्पना दिली आहे.